पंतप्रधान मोदींची तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांसोबत बैठक सुरू झाली आहे. भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर ही अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांसोबत बैठक आयोजित केली आहे. या बैठकीला सुरुवात झाली आहे. भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवरती ही अत्यंत महत्त्वाची बैठक आहे. महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये घेतले जाऊ शकत आहेत. आपल्यासोबत आता निरंजन कुमार आहेत दिल्लीवरून प्रतिनिधी. निरंजन जी, एक खास बैठक बुलाई गई है, पंतप्रधान इस बैठक का नेतृत्व कर रहे हैं. क्या होगा बैठक में, आपके पास क्या जानकारी है?
जी देखिए, अभी लगातार इस तरह की बैठकें अभी पीएमओ में होती रहती है.
जी
आज भी उसी तरह की एक बैठक है कि जो आज दिन भर में क्या क्या अपडेट हुए हैं, सेना ने क्या क्या किया है, इसकी ब्रीफिंग रक्षा मंत्री राजनाथ सिंह को दिया है तीनों सेना के अध्यक्ष ने. इसके बाद सीडीएस जनरल रावत भी जो अपनी ब्रीफिंग दिए हैं, तो इसको लेकर के राजनाथ सिंह बताएंगे कि आखिर बॉर्डर पर सिक्योरिटी की क्या व्यवस्था है और आगे जो कार्रवाई होती है तो उसके लिए क्या व्यवस्था की जाएगी.
जी.
इसके साथ साथ अगर हम होम मिनिस्ट्री की अगर हम बात करें तो होम मिनिस्ट्री की तरफ से भी ये ब्रीफिंग दी जाएगी कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को कि देश की सुरक्षा सीआईएसएफ के हाथों में है, जो एयरपोर्ट है उसकी सुरक्षा बीएसएफ जो है वो बॉर्डर की सुरक्षा देख रहा है, तो यहाँ पर किस तरह के हालात बनेंगे और आगे हम किस तरह के कदम उठाएंगे ताकि जो आम जनता है उसको सुरक्षा मिल सके और सेना को जो रसद है उसकी आपूर्ति हो सके, क्योंकि ये अगर लंबा समय तक खींचता है तो फिर उसके लिए आगे की रणनीति बनाई गई है.
जी
इसी तरह की व्यवस्था एक मीटिंग जेपी नड्डा ने भी की है, जो स्वास्थ्य मंत्रालय को लेकर के की है कि अगर मान लीजिए कि आपातकाल की अगर स्थिति आती है तो वैसी सिचुएशन में जितने भी देश भर के जो हॉस्पिटल है उसमें दवाओं की वो पूरी हो है कि नहीं है, जो अगर कैजुअलिटी होगी तो उसको कैजुअलिटी को संभालने के लिए क्या क्या व्यवस्था है, इन सारी चीजों पे आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को एक ब्रीफिंग दी जाएगी इसी तरीके से.
जी बिल्कुल जी जी. राजनाथ सिंह भी इस बैठक में जा रहे हैं. अभी विजुअली हम लोगों को दिखाने की कोशिश कर रहे हैं. राजनाथ सिंह जी भी इस बैठक में शरीक होने के लिए जा रहे हैं.
जी बिल्कुल, चूंकि आज पहली बैठक राजनाथ सिंह ने ही ली थी, खुद उन्होंने अध्यक्षता की थी और इसमें सीडीएस अनिल चौहान थे, इसके साथ साथ तीनों सेनाओं के अध्यक्ष थे, जिन्होंने अपनी अपनी ब्रीफिंग उन्होंने दी है कि बॉर्डर पे क्या हुआ है, कैसे हुआ है, किस तरह की कैजुअलिटी हुई है और किस तरीके से पाकिस्तान की तरफ से जो कार्रवाई की गई है जिसके बचाव में भारत ने भी जवाबी कार्रवाई की है, उसके बारे में ब्रीफिंग की है, जो आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को अभी रक्षा मंत्री राजनाथ सिंह ब्रीफिंग करेंगे इसके बारे में और आगे किस तरीके की तैयारी की जाएगी उस पर चर्चा होगी.
जी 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 निरंजन जी, ऐसा भी सुनने में आ रहा है कि ये जो अभी स्थितियां हैं वो जल्द से जल्द खत्म नहीं होने वाली, लगातार कोई ना कोई ये घटनाएं जो है, वारदात जो है वो शुरू रहेंगी, ऐसा कहा जाता है.
जी देखिए, ये बात आपने बिल्कुल सही कही है। अभी विदेश मंत्रालय ने जो प्रेस ब्रीफिंग की थी उसमें उन्होंने साफ साफ किया है कि जो पाकिस्तान की तरफ से जो कायरानापुर जो कार्रवाई की गई है उसमें ऐसा भी हुआ है कि जो अपना वो एयर जो उसका रूट है उसको उन्होंने खोल करके रखा था, नागरिक एयर रूट को, ताकि अगर भारत की तरफ से अगर कार्रवाई हो तो अगर कुछ क्षति नुकसान होता है तो इंटरनेशनल कोर्ट में जो है ना भारत के बारे में इसको बताया जाएगा, उनका पक्ष रखा जाएगा।
जी जी जी
लेकिन भारत ने इस चीज को दरकिनार करते हुए और एकदम संयम तरीके से जवाबी कार्रवाई की है, क्योंकि पाकिस्तान ने अपने एयर स्पेस को खोल करके एक तरह से कायरानापूर्ण हमला किया है भारत पर, जिसके बारे में अभी विदेश मंत्रालय ने साफ साफ शब्दों में कहा है।
जी बिल्कुल बिल्कुल जी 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 धन्यवाद निरंजन जी, आपने जानकारी दी. आपण या सगळ्या संदर्भात अजून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. शैलेंद्रजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोहोचतोय पोहोचतोय.
जी शैलेंद्रजी, आत्ता एक महत्त्वपूर्ण बैठक दिल्लीमध्ये सुरू आहे. सैन्य दलांचे प्रमुख आणि पंतप्रधानांनीही बोलवलेली बैठक आहे. जसं मी आत्ता दिल्लीचे आमचे प्रतिनिधी निरंजन यांच्याशी बोलत होतो, त्यांनी असं सांगितलं की एक महत्त्वाची आणि माहिती घेण्यासाठीची पण ही बैठक असते. ज्या पद्धतीनं काल परिस्थिती निर्माण झाली होती, असं वाटत होतं की हे थांबणार नाही, आत्ता यानंतर ज्या पद्धतीनं भारतानं पाकिस्तानला उत्तर दिलंय आणि पाकिस्तानचा भेकडपणा जो आहे तो अख्ख्या जगासमोर आणलेला आहे, तुम्हाला वाटतं आता यानंतर सुद्धा परत पाकिस्तान अशा पद्धतीच्या कुरापत्या करत राहील?
नाही, मला असं वाटतं की ही जी बैठक आजची झालेली आहे अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक या दृष्टिकोनातून आहे की काल रात्री पाकिस्तानकडनं ज्या पद्धतीने ड्रोन्स आणि क्षेपणास्त्रांचे फायटर जेट्स यांचे जे अटॅक झाले ते प्रामुख्याने ॲक्ट ऑफ ॲग्रेशन किंवा ॲक्ट ऑफ वॉर असं म्हणून त्याच्याकडे आपल्याला बघावं लागेल.
जी जी
याचं कारण असं आहे की आपण ज्या पद्धतीने पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या किंवा पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी स्थळ आहे, विशेष करून POK मध्ये आणि 3 नंतर पंजाबमधले काही स्थान होते ज्यावरती आपण अटॅक केलेला होता आणि त्यांना उद्ध्वस्त केलेलं होतं, त्यावेळेला आपण पूर्णपणे काळजी घेतलेली होती.
जी
आपला जो पोश्चर होता डिफेन्सिव्ह होता आणि आपण भविष्यामध्ये हे दहशतवाद्यांनी आपल्या विरुद्ध कोणत्या प्रकारच्या अशा स्वरूपाचा हिंसाचाराचा मार्ग निवडू नये किंवा ॲक्शन घेऊ नये या दृष्टिकोनातून आपण केलेली कारवाई होती.
जी
आपला हा कॅल्क्युलेटेड होता, प्रेसिजन अटॅक होता. इथं कुठेही सिव्हिलियन कॅज्युअलिटी झालेल्या नव्हत्या किंवा मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती पण आपण अटॅक केलेला नव्हता.
बरोबर
मात्र पाकिस्तानकडनं काल जे झालं ते पूर्णपणे ऑफेन्सिव्ह अशा स्वरूपाचं होतं, ॲक्ट ऑफ ॲग्रेशन होतं. आमच्या सिव्हिलियन वस्त्यांवरती, नागरी वस्त्यांवरती अटॅक केले गेले, मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती केले, एअरपोर्ट त्यांना टार्गेट करायचे होते आणि मात्र आपल्या एअर डिफेन्स सिस्टमनी ते सगळं जरी उद्ध्वस्त केलेलं असलं तरी पाकिस्तानकडनं जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी जेणेकरून संघर्ष वाढावा, एस्केलेशन वाढावा या दृष्टिकोनातून झाल्या होत्या.
जी जी
त्यामुळे एक पद्धतीने पाकिस्तानकडनं हा युद्ध सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न होता. अशा वेळेला आपण कशा पद्धतीने प्रत्युत्तर देणं या दृष्टिकोनातून तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखाबरोबर पंतप्रधानांची चर्चा होणं हे अत्यंत स्वाभाविक अशा स्वरूपाचं आहे. आपल्याला कल्पना असेल की यापूर्वी ज्या वेळेला पहलगामचा हल्ला झाला होता त्यावेळेला देखील पंतप्रधानांनी तिन्ही सैन्य दलांबरोबर प्रमुखांबरोबर बैठक घेऊन त्यांना सर्वाधिकार दिले होते, त्यांना स्वातंत्र्य दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की राजकीय नेतृत्व संपूर्ण भारत तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला काय ऍक्शन घ्यायची आहे तुम्ही ठिकाण ठरवा, तुम्ही वेळ ठरवा, त्यांना स्वातंत्र्य दिलं होतं.
जी
आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता परत एकदा ह्या पाकिस्तानच्या कुरघोड्या जर अशा स्वरूपाने सुरू राहिल्या तर त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं या दृष्टिकोनातून चर्चा करण्यासाठी महत्वाची बैठक झाली.
शैलेंद्रजी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो मी पहिल्या प्रश्नामध्ये शेवटचा जो दुसरा भाग होता की काल ज्या पद्धतीनं भारतानं उत्तर दिलंय पाकला ते बघितल्यानंतर पाकिस्तान पुन्हा एकदा अशा पद्धतीच्या काहीतरी कुरापत्या काढण्याचं किंवा अशा पद्धतीच्या पुन्हा काहीतरी कारवाया करण्याचं काम करेल असं वाटतं?
ही शक्यता यासाठी पण आहे की पाकिस्तानचा एकूणच आपण जर स्वभाव बघितला, त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने तिथली जनता आता पाकिस्तान लष्कर आणि ISIच्या विरोधामध्ये आहे, त्याचप्रमाणे पाकिस्तानला ज्या पद्धतीने जम्मू आणि काश्मीरच्या प्रश्नाचं जागतिकीकरण करायचं आहे त्या दृष्टिकोनातनं ही शक्यता नाकारता येत नाही.
जी
परंतु आपण आपल्याकडनं तयारीत असणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण भारत आणि पाकिस्तान हे दोघे अण्वस्त्रधारी देश असल्यामुळे त्याचं एस्केलेशनचं लॅडर जे आहे ते कुठपर्यंत घेऊन जायचं हे ठरवणं देखील अत्यंत गरजेचं असतं. आणि त्यातल्या त्यात पाकिस्तान हा बेजबाबदार आहे. पाकिस्तानची सत्तासूत्र ही पाकिस्तानचं लष्कर असेल, धार्मिक मूलतत्ववादी संघटना, दहशतवादी संघटनांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी कसल्याही प्रकारची हमी किंवा शाश्वती देता येत नाही, कारण हे कशा पद्धतीने रिॲक्ट करतील.
जी
त्यामुळे आपण आपल्याकडनं तयारी करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
नक्कीच. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की ज्या पद्धतीनं आता पाकिस्तान अटॅक करतंय, आपल्याला काय वाटतं की कोणता कोणता भारतातला असा प्रमुख भाग वाटतो ज्या ठिकाणी बेजबाबदारपणे पाकिस्तान अटॅक करू शकतो?
आता त्यांचं जे प्रामुख्याने लक्ष आहे ते काल जम्मू आणि काश्मीर होतं, राजस्थान पर्यंत ते आले होते, पंजाब आणि राजस्थान.
जी
मुख्य म्हणजे जम्मू आणि काश्मीरवरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं होतं. जम्मू काश्मीरचं एअरपोर्ट असेल, तिथले शैक्षणिक क्षेत्र असतील, त्या संदर्भात त्या ठिकाणी काही ड्रोन्स आयडेंटिफाय केले गेलेले होते. यावरनं जाणीवपूर्वक तिथं दहशत निर्माण करणं, अस्थिरता निर्माण करणं आणि ज्यावेळेला जम्मू आणि काश्मीरच्या बाबतीमध्ये संघर्षाचं केंद्र ते बनतं त्यावेळेला जगाचं लक्ष त्याच्याकडे जातं. त्यामुळे त्यांनी काल त्यावर लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्यानंतर आपले जे उरीच्या ठिकाणी.
शैलेंद्रजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो. एक महत्त्वाची बातमी येते, उरी सेक्टरमध्ये गोळीबार सुरू झालाय. शैलेंद्रजी, तुम्ही आमच्या